नमस्कार, मी सोमनाथ उत्तम पाटील, जवळके वणी. आपण या प्लॉटची खरड छाटणी पंधरा एप्रिलला घेतली होती. त्या एप्रिल छाटणीमध्ये धनश्री क्रॉप आपण चाळीस सदोतीस आणि झिरो नऊशे चाळीसचे तीन तीन स्प्रे घेतलेले. चाळीस सदोतीस साधारण घेतले होते दोन हात, झिरो नऊशे चाळीस बोर्डातून दिले होते. तर चांगल्या प्रकारे माल आहे आपला, म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये चारी कोपऱ्याला सारखा माल निघाला आहे. आणि एक झिरो नऊशे चाळीसचं ॲप्लिकेशन ड्रिपनी दिलं होतं अडीच किलोचं एकरी एप्रिल छाटणीला. आता तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची छाटणी आपली या बागेची. तर हिला एक दोड्याची अवस्था असताना कवर बोरांचा स्प्रे, झिंक कवर बोरान दिलं होतं. त्याच्यानंतर पन्नास टक्के फ्लावरिंग आल्यावर इनटेक जी ए दिला होता, त्याच्यातही झिंक घेतलं होतं. आणि सेटिंग स्प्रेला क्विकॉन टाकलं होतं आपण चिमामध्ये, तर लांबीला चांगला मदत करतं. आणि गेल्या तीन चार वर्षापासून प्रॅक्टिस आहे आमची क्विकॉन झिंक इनटेक वापरण्याची. तर यावर्षी आता थंडी असूनही पण सत्तावन्न अठ्ठावन्न दिवसाचा प्लॉट आहे, साधारण एक पेऱ्याच्या पुढं मनी गेला आहे आणि अजून तर भरपूर दिवस आहेत. त्यात पाणी टच झाल्यावरती पण दोन घेत राहतो. आमच्याकडे ते बगरे सर येत राहतात, ते गाईडलाईन देतात, त्या हिशोबाने आम्ही ते काम करतो. धनश्री क्रॉपचे प्रॉडक्ट खूपच डोळ्यांनी रिझल्ट दाखवतात, पानाला, साईजला, आणि शेवटला मनी ड्रॉपिंगही होत नाही एस एस एन असून. आणि माल एवढा फुल ठेवूनही कधी पिचका होत नाही, वॉटर बेरीज नाही होते एस एस एन असून. निसाई वाढली असं गेल्या चार पाच वर्षात आम्हाला नाही जाणवलं. तर तुम्ही वापरून बघा, अतिशय उत्तम रिझल्ट आहे.